Ahilyanagar जिल्हा परिषदेत वीस जागा ओबीसींसाठी या तारखेनंतर गट गणानुसार आरक्षण जाहीर होणार. सर्वोच्च न्यायालयाने नव्या प्रभाग रचनेला आणि ओबीसी आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिका फेटाळून लावल्याने आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे बरेचसे पैलू आता क्लिअर झालेत. Ahilyanagar जिल्हा परिषदेत एकूण जागांपैकी आता वीस जागा ओबीसींसाठी राखीव असणार आहेत. आता कोणत्या गटात कोणते आरक्षण जाहीर कधी होणार याकडे लक्ष लागले. तर मंडळी, गेल्या चार वर्षापासून ओबीसी आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकांचा प्रश्न जैसे थे ठेवण्यात आला होता. त्यामुळे या संस्थांवर प्रशासक राज होते. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सर्व मार्ग मोकळे झालेत. Ahilyanagar जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे पंच्याहत्तर गट व एकशे पन्नास गणांची प्रभाग रचना अंतिम करण्याचे काम चौदा जुलै ते अठरा ऑगस्ट दरम्यान होणार आहे. जिल्हा परिषदेची प्रारूप प्रभाग रचना चौदा जुलैला प्रसिद्ध झाली. त्यावर एकवीस जुलैपर्यंत हरकती घेण्यात आल्या. अकरा ऑगस्टपर्यंत प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांवर सुनावणी घेऊन अठरा ऑगस्ट रोजी अंतिम रचना मान्यतेसाठी राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केली जाणार आहे. त्यानंतर लगेचच आरक्षणाचे वेळापत्रक जाहीर होईल. दिवाळीनंतर निवडणुकाही होतील.